यातलं कोणतं वाक्य तुम्हाला आणि प्रत्येक वाक्याला पुरावा आहे. आता प्रश्न सुरू झाले, पटापटा बोलायचं. शाळेतले पोरं पटापटा बोला. जगात देव आहे का? हा म्हणा, नाही म्हणा. नीट वाच, पटकन बोल. हा किंवा नाही. जगात देव आहे का?
आहे.
आहे. झाला प्रश्न. म्हणजे जगात देव आहे.
आहे.
दुसरा प्रश्न लगेच, कोणी पाहिलाय का? नाही. नाही पाहिलं ना, मग उत्तर आहे का? फुलात सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. उसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. मग जगात देव आहे का? आहे. आता उलट फिरा. फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. उसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण आई वडिलांची संतांची सेवा केली तर आहे. पुन्हा उलट फिरा तिथं थोडं जड जाते समजाय ना, पण लगेच पुढे चला. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होईल का? उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होईल का? दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होईल का? नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होईल का? नाही. अध्याय नंबर 8, ओवी नंबर 198, ओवी नंबर 199, ओवी नंबर 200 आणि ओवी नंबर 201 हातावर लिहून घ्या, घरी गेल्या उचका. ओळ नाही इकडे सकाळपर्यंत घ्यायचे नंबर सकट उचका, म्हणजे होणार नाही. तसं एकदा ज्ञान आलं की दुःख येणार नाही. महिला मंडळ, प्रश्न पटकन तुमच्यासाठी. पावडर लावून गोरी झालेली एखादी बाई मला दाखवा. 10 मिनिटं मी बसून राहतो. नाही, पावडर लावून बाई कधीच गोरी होऊ शकत नाही, कधीच नाही. आणि पावडर लावून जर बाई गोरी होत असती तर 18व्या अध्यायामधली 100 नंबरची ओवी खोटी ठरली असती. देहाची गावा आलिया, जन्ममृत्यूच्या सोनिया, ना म्हणून धनंजया जयापरी. पण पुढची ओवी इतकी सुंदर आहे. ललाटीचे लिहिले ते काही केल्या न मोडे गा, काळे गोरे पण धुतले फिटो. काळेपणा गोरेपणा धुवून कधी निघू शकत नाही. पावडर लावणं हा मुळात मूर्खपणा आहे. आता पागल झाल्यात पोरी, गड्यांना ब्युटी पार्लर निघालाय. आता काय बोलू? नालायक लोक आहेत. काही काही पोरींचे इतके चेहरे सुंदर होते, पावडर लावू लावू त्यांनी आड्यामुळे आता अड्डा केला. काय चांगल्या चेहऱ्याचं वाटलं. आता हे तुम्ही माझ्या पुढे बसले एवढे मी, तुमचा सगळ्यांचा चेहरा बघा आणि माझा चेहरा बघा. सावळा आहे, काळा म्हणायचं बरं का मला. मला काळा म्हणजे आपला भगवान आहे. मग मला राग येईल तुम्ही मला काळा म्हणलं. कारण मी काळा नाहीच आहे. सावळा. आता मी सावळा आहे का गोरा? ए बऱ्या, मी सावळा आहे का गोरा आहे? सावळा आहे का काळा आहे?
सावळा आहे, सावळा आहे, सावळा आहे. हो, सावळा आहे. पण चेहरा जर पाहिला ना, तुमच्या सगळ्यांपेक्षा फ्रेश.
वा वा.
काय माहिती का, याला आयुष्यात पावडरचा स्पर्श नाही. नाही, तुम्हाला पटणारच नाही. याला आयुष्यात साबणाचा स्पर्श नाही. नाही, आतापर्यंतच्या आयुष्यात साबण नाही याला. आणि याला तेलाचा स्पर्श नाही आयुष्यात. केमिकल या शरीराला माहीतच नाही. याला अजून साबण नाही, कोणताच नाही. याला कधी तेल नाही. तर आता फेटा सोडले हो का तुम्ही, तुमच्या सगळ्यापेक्षा केस चमकते माहिती. त्याला फक्त पाणी आहे. हा, फक्त पाणी आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला, सुंदर शरीराला नासक्या गोष्टीनं सजवायचं कामच काय.
वा वा वा.
बुटाला साबण लावणारी लोक इतकी नालायक लोक आहेत. बूट साबणानं धुतात. तुम्ही सॉक्स घातलेल्या माणसापाशी बसत जा, कुत्र मेल्याचा त्याचा आवाज सारखा. बरं, हिवाळ्यात ठीक आहे बाबा, पावसाळ्यात सॉक्स, उन्हाळ्यात आपल्या जवळ माणूस आला तर टॉमी आल्यासारखं वाटतं. याला काय सजवायची गरज आहे? काळे गोरे पण धुतले धुणे नाही. महिला म्हणत चला पुढं, ए पुढं. आता आपल्याकडे पुरी बीड, आता पुरी मेकअप जास्त करतात, त्यामुळे त्यांचं वाटलं चेहरे गेले खराब झाले. नवरी पाहा लग्नात इतकी सजित्यात लोक, काय ती नवरी सजवण्यात मजा आहे. ब्युटी पार्लरला नेतात. ब्युटी पार्लरला तीन गोष्टी करावं लागतं पोरीनो. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिरेमिक्स करावं लागतं. असे तीन पायऱ्या आहेत त्याच्या. हा, फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर ओतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे. आणि सिरेमिक्स मध्ये असं असतं, इथल्या फटीत चमकी भरायची, इथल्या फटीत चमकी भरायची, या खाचत चमकी भरायची, भुवयांना कलर द्यायचा, केसाला असं एक फुगा करायचा आणि एक बट गालावर. नाही तर मग आख्खे केस मोकळे. अगं तू घुंगती का हिंडती काय?
22 ते 16, 27.
नवरा बायको दोघच घरात आणि बायकोनं केस मोकळे सोडले.
पाडवा ते रामनवमी येतं का? नाही भेटेल ना?
गडी घाबरला एकटाच आणि बायको लागली घुमायला.
संध्याकाळी नाही, सकाळ दुपार घ्यावं लागेल. सकाळ दुपार घ्यावं लागेल.
आणि बायको त्यालाच म्हणायची, बोल बालका बोल,
दुपारची वेगळी होय. दुपारची दुपारनंतर आहे ना,
बालका बोल बोल.
थोडंफार इकडे तिकडे करून घ्यायचं तयारी.
बालक थरथरा उडायला लागला. बालक गाराटला आणि बालक तिला म्हणला, आई.
अरे कशाला काय करायचं? चला पुढे घुसलो आपण आता. लाकडं टाकली आहे.